रोटरी परिवाराने दिल्या दिव्यांगांना आधार. दिव्यांग हा मुळात दिव्यांग असतो. शासनाकडून अनेक योजना दिव्यांग यांना दिल्या जातात. काही दिव्यांगांना शासकीय कार्यालयाकडे जाताना चालता येत नाही. अशा दिव्यांगांना रोटरी परिवाराने आधार दिलाय. यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर सुरेश साबू, डॉक्टर विजय जेथलिया, प्रेश रायठा, प्रतीश नानावटी, स्मिता चचाणी, राजेंद्र अगरवाल, ॲडव्होकेट महेश धनावत, उमेश बजाज, गौरव मोदी, मधु राठी, बंडूभाऊ मिस्त्री कोटकर, माजी प्राचार्य रमेश अगरवाल, रत्नानिधी फाउंडेशनचे गौरव परी, विजय लक्ष्मी भाले आदींची प्रमुख उपस्थिती होती. आज दिनांक पंधरा मे रोजी सकाळी अकरा वाजता हॉटेल मधुबन इथे रोटरी परिवाराने ज्या दिव्यांगांना हातपाय नाही त्या दिव्यांगांना जयपूर फूट दिले. आज पन्नास दिव्यांगांना दिले तर उद्या दोनशे जणांना दिलं जाईल, अशी माहिती रोटरी परिवारांनी दिली.
अ, मला सांगा म- मॅडम, आज काय वाटप करण्यात आलेले आहे?
आज जयपूर फूट, क्लचेस आणि हात दिव्यांगांना देण्यात आलेले आहेत. इथे दोन महिन्यापूर्वी हा कॅम्प झाला होता, त्याच्यामध्ये माप घेतलं होतं, त्यांची तपासणी करण्यात आली होती. जवळपास त्यावेळेस रजिस्ट्रेशन आमचे दोनशे चौसष्ट झाले होते आणि त्यामधून जे इलिजिबल आहेत त्यांना सगळ्यांचे माप घेतले होते त्यावेळेस आणि आज त्यांना लावण्याचा इथे कॅम्प चालू आहे. आज आणि उद्या चालेल हा कॅम्प.
काय नाव मॅडम आपलं?
Smita Chechani, Jalna Rotary Rainbow president.
अ, मला सांगा सर, अ, म- काय आज वाटप करण्यात आलेलं आहे?
अ, जेवढे पण अ, आम्ही एक कॅम्प घेतला होता फेब्रुवारी महिन्यात, तर त्या कॅम्पमध्ये जे आपले दिव्यांग मित्र आहेत त्यांना अ, जयपूर फूटच्या माध्यमाने आम्ही अ, कुबड्या, हात आणि कॅलिपर्स आणि क्रचेस हे देणार आहोत रोटरीच्या तर्फे, रोटरी परिवार जालनाच्या तर्फे.
अ, किती दिव्यांगांना वाटप करण्यात आलं आज?
हे जवळपास अ, आम्ही टू फिफ्टी अडीचशे क्रॉस केलेले होते रजिस्ट्रेशन. आता त्या अ, त्याच्यापैकी एक पन्नास एक आम्ही ऑलरेडी वाटप केलेले आहे. आता जे राहिलेले एक दोन एकशे वाटप आहेत ते आज आणि आज करणार आहे.
अ, किती दिवस कॅम्प चालणार आहे हा?
वाटपचा आज एक आज संपूर्ण दिवस चालणार आहे आणि उद्या जे सोळा तारखेला अ, ह्याचं आम्ही परत नवीन जे स्क्रीनिंग कॅम्प ठेवणार आहे, जे पण राहिलेले अ, दिव्यांग मित्र आहेत त्यांच्यासाठी.
अ, काय नाव सर आपलं?
माझं नाव आहे प्रतीक नानावटी आणि मी आहे अध्यक्ष Rotary Club of Jalna Midtown.